ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अजित पवार व शरद पवार यांच्या भेटीबद्दल उदय सामंत यांचे मोठे वक्तव्य. अमित शाह यांच्या त्या भेटीबद्दल देखील सूचक विधान. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल हे कुणालाही सांगता येत नाही. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली, त्याचे निकाल लागले आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी मोठं यश संपादन केलं, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अवघ्या दहा जागांवरच समाधान मानावं लागलं. याच निकालानंतर राज्याच्या राजकारणात नवे संकेत पाहायला मिळत असून उपमुख्यमंत्री अजित पवार हे थेट शरद पवार यांच्या भेटीसाठी गेल्याचे पाहायला दिसत आहे. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देखील खासदार शरद पवार यांची भेट घेतल्याने या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी मंत्री आमदार उदय सामंत यांनी रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणतात आमदार उदय सामंत.
एकंदरीत दिल्लीतली जी राजकीय घडामोडी होतात, पवार साहेब अमित शहांना भेटले किंवा अजित पवार पवार महाराष्ट्राच्या राजकारणावर काय त्याचा परिणाम होईल?
मला असं वाटतं की शरद पवार साहेब हे देशाचे नेते आहेत. तत्त्व जरी आमची पक्षाची एकामेकाची जरी वेगळी असली तरी या राज्याचे ते चार वेळा मुख्यमंत्री होते, देशाचे डिफेन्स मिनिस्टर होते, देशाचे अन्नमंत्री होते. त्याच्यावर मी देखील ट्विट केलेलं आहे. आणि जर ऑनर म्हणून अमित शाह साहेब त्यांना भेटले असतील तर त्याच्यातनं राजकीय अर्थ लावावे तसं मला काही वाटत नाही. आणि तसं असेल तर लवकर कळेल ना. अमित शाह साहेबांनी काल त्यांची भेट घेतली, त्यांचा अभ्यास बघता काल राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या सभापतीने जे भाषण केलं त्याच्यामध्ये देखील शरद पवार साहेबांचं ऑनरच केलं ना. त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांची जरी असली, आम्ही एकमेकाचे तत्वाने जरी विरोधक असलो तर या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये शरद पवार साहेबांचं योगदान आहे. आणि अशा नेत्याच्या वाढदिवसाला काय शुभेच्छा द्यायला मला असं वाटतं की कोणाचं बंधन नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर अजित पवार विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत थेट सामना झाला. या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला म्हणावे तसे यश मिळाले नसले तरी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने दहापैकी आठ जागा जिंकत लक्षवेधी कामगिरी केली. मात्र विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अपेक्षित यश संपादन करता आले नाही, केवळ दहा जागाच त्यांना जिंकता आल्या. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने तब्बल एक्केचाळीस जागा जिंकत आपली कामगिरी सरस असल्याचे दाखवून दिलेले आहे. यानंतरच राज्याच्या राजकारणात नवे संकेत पाहायला मिळत असून खासदार शरद पवार यांच्या भेटीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार गेले. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देखील खासदार शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवे राजकीय संकेत मिळत असल्याचे पाहायला मिळत असताना शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार उदय सामंत यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.